कथाकार असेल, कीर्तनकार असेल, त्याला किमान 35 विषयांचा तरी अनुभव असला पाहिजे, ज्ञान असलं पाहिजे. आजकाल महाराज निरागस लोक, निरागस लेकरांना उभं करतायत मायबाप. कधीतरी विचार केलाय का की त्याच्या आयुष्यात जर त्याचा एक श्लोक चुकला तर त्याच्या मृत्यूनंतर त्याला काय खायला मिळणार आहे? जे ग्रंथ आज आपल्या समोर आहे गीता प्रेस गोरखपूरचे, त्या गोरखपूरच्या ग्रंथांमध्ये ज्यांनी आपलं विवेचन निरूपण मांडलेलं आहे ते पोद्दारजी यांचं कधी नाव ऐकलं असेल तुम्ही कदाचित. कुठलाही ग्रंथ जर घेतला तर त्याच्या खाली नाव असतं पोद्दार साहेबांचं. कीर्तनकाराला आणि कथाकाराला 35 विषय असायला पाहिजे, यायला पाहिजे. वेदांत, व्याकरण, उपनिषद, वेद, श्रुती, पुराण, संस्कृत, तत्वज्ञान, रुची, संहिता, वास्तू, ज्योतिष, प्रशिस्त, स्थाप, आयुर्वेद, ज्ञानेश्वरी, तुकाराम महाराजांची गाथा, हरिपाठ, काकडा, चांगदेव षष्ठी, विचारसागर, वृत्ती प्रभाकर, संत लीलामृत, संत चरित्र, भक्ती विजय, भावार्थ रामायण, एकनाथी भागवत, श्रीमद भगवद्गीता, विष्णू सहस्रनाम, पंचदशी, पंचगणना, सार्थ अनुभव, अमृत अनुभव, अनुभव, उपनिषद, गायन, पाऊल्या आणि भारूड असे अनेक विषय आहेत. 18 पुराण आहेत, यायला पाहिजेत. त्या निरागस लेकराला यापैकी कुठले तरी 2-4 अभंग पाठ केले आणि त्याला सांगतात संसार काय आहे. त्याचे दुधाचे दात पडलेले नाही, तो लोकांना संसार सांगतोय आणि आपण सुद्धा त्याच्या समोर जाऊन बसतोय आणि ऐकतोय की तो किती गोड बोलतोय. त्याचं गोड बोलणं आहे, कारण की रामायणामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे, जो बालक कहे तोतली भाषा सुनहु उदित मन पितुरु माता. If this subject belongs to the Kirtankar, will be collect a perfect Kirtankar is a struggler. कदाचित तुम्हाला नाही समजणार, पण जे ऐकतील त्यांना नक्की समजेल. Be careful of the my dear. Maharaj, आपल्या आयुष्यात काय महत्वाचे हे 35 विषय आपल्याला समजवत आहेत.